बाबा राम राम.
राम राम.
काय नाव काय तुमचं?
माझं नाव श्रावण नावजी मांडवे.
बरं, गाव कोणतं?
मुक्काम पोस्ट गोजरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बरं, काय करता तुम्ही बाबा?
मी शेती काम करतो.
हां. आणि इतर वेळेस?
नाही, मागं शेळ्या आहेत ना.
बरं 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 शेळ्या वगैरे आहेत.
शेळ्या शेळ्या वळतो.
हां हां हां.
म्हातारी, मी.
बरं बरं.
आम्ही त्या शेळ्यानंच उपजीविका भागवितो.
बरं बरं. मला आता एक सांगा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आता निवडणुका पुण्यामध्ये आहेत.
हां, बोला. हां.
तर देवराम लांडे यांचे सून माईताई लांडे हे आता इच्छुक आहेत. सुनीता बोराडे, अजून इतर महिला देखील उभे आहेत.
हां, आहेत आहेत.
तर मला सांगा, तुम्ही कोणाला पसंती द्याल?
हे बघा, आता ही भानगड अशी आहे, लांडे साहेबांचा आणि माझा जो परिचय आहे, त्याला 5 वर्ष होऊन गेली.
हं, हं. हं, हं. बरं, हां.
आणि ते लांडे साहेबांनी मला मी आज आणि अजून एक जोडीदार आहे म्हणजे माझा.
हं. बरं बरं. हां.
आम्ही ज्या टायमाला निघोजला आम्हाला डांबून ठेवलं होतं एका शेतकऱ्यांना, त्या शेतकऱ्या त्यानं तर आम्हाला एवढाच त्रास दिला.
हं. बरं.
लांडे साहेबांना ते सगळं सांगितलं. ते सगळं सांगितल्याच्या नंतर त्या लांडे साहेबांनी माझ्या जोडीदाराची एवढी तस्ती घेतली तर विचारूच नका.
हं. हं. हं, हं, हं.
जुन्नरमध्ये प प पोलीस स्टेशन, आपला पोलीस स्टेशनला आम्ही उपोषणाला बसलो.
हं, हं.
2 दिवस आमचं उपोषण होतं. उपोषण सुटल्याच्या नंतर त्या माणसाला जेल झाली.
हं, हं. हं. बरं, काय केलं होतं त्या माणसाने तुम्हाला?
कुठं त्या माणसानं आम्हाला फसवून नेला आळ्या फाट्यातून.
बरं.
आळ्या फाट्यातून अशा बोलणं नेला का बाबा फक्त 10 दिवस माझ्याकडे काम आहे.
हां, हां. बरं.
ते काही काम आहे, मका लावायची आहेत.
हं, हं.
तर मी माझ्या जोडीदाराला काय म्हणलो, कारण मी मुळातच 35 वर्षे होऊन गेली.
हं, हं, हं. बरं.
मी आपल्या शेतातली म्हणजे येटाळणी झाली ना, भात कापणी झाली का मी जात असतो तिकडं देशामध्ये कुठेही बी.
बरं, बरं. हां, हां. हं. हं. बरं, बरं. हां, हां.
पण जणू का त्या 35 वर्षाच्या काळात मला एकही शेतकरी असा भेटला नाही आणि त्याचा मी येडावाकडा बोलही खाल्ला नाही, याचं रट्ट खायचं मार तर खालाच नाही.
हं, हं. बरं.
असं इनामदारांना काम केलं मी आत्तापर्यंत.
बरं, बरं.
आणि यांना आम्हाला फसवून नेल्याच्यानंतर अहो कसले मकान कसला काय नेला तसं आम्हाला गोठ्यात नेऊन कोंडावला.
बरं.
कोंडावल्याच्यानंतर जवळचा मोबाईल आणि पैसे काढून घेतले.
हं, हं. बरं.
काढून घेतल्याच्यानंतर 20 आणि 20 दिवस तोंडाला पाणी नाही, आंघोळीची तर गोठच काढायची नाही.
हां, हां. बरं, बरं.
असा इतका आम्हाला त्रास दिला.
त्रास दिला.
आणि मग त्याचो एक जोडीदार काय झाला, कसा बसा 3-3:30च्या सुमारास तिथून पळून आला.
हं, हं. बरं.
तो रातो असा पळाला का त्याला आळकुटीला येऊन पुरा जावळा पडला.
हं.
आणि तो एका देवळात राहिला.
बरं, बरं. बरं.
देवळात राहिल्याच्यानंतर मला तो काय म्हणतो, बाबा आता जोडीदाराला तो शिकवला आणि म्हणून तो पळाला.
हं. बरं. बरं.
मला या एका बंद खोलीत नेऊन मला मोकार मार दिला.
बरं.
कशामुळं? हा पुऱ्या तू कारणीभूत आहे त्याला सांगायला का आता सापड भेटले तू निपट.
हं. बरं, बरं, बरं.
मग त्याच्यानंतर तो त्या आळकुटीतून पायी पायी राजुरीला आला.
हं. बरं, बरं, बरं.
राजुरीत आल्याच्यानंतर तो चालला होता त्या हवे रोडना आळ्याफाट्या मार्गेना वर आळ्याफाट्याकडे.
हं, हं, हं. बरं. हं.
आणि तेवढ्यात मला घेऊन चालले होते
हं.
आळ्याफाट्याला सोडायला.
बरं, बरं.
बाबा, तो जोडीदार गेला, तुझी पिशवी घे आणि तो मोबाईल घे आणि चल, तुला मी लावतो.
हां. हां. बरं.
तो जवळजवळ पैसे पिशे काही नाही दिले.
बरं.
आणि मग त्याच्यानंतर मी घरी आलो डायरेक्ट.
हं, हं, हं.
जोडीदाराला नेला, त्यालाही लय मार दिला.
बरं. बरं.
पण भानगड अशी का नेमकी लांडे साहेब त्या रात्रीला आणि त्या दिवसाला लांडे साहेब नेमकी पुण्याला.
हं. बरं. बरं, बरं.
आणि बरं त्यांचा तोपर्यंत माझ्याकडे नंबरही नाही आणि नंबरही असून ते जर त्यांच्या कामासाठी अर्जंट पुण्याला गेले तर ते येऊ शकत नाही.
बरं, बरं. हं, हं, हं. बरं.
तर मला हा जोडीदार रातच्या रात कसा तरी थांबल, त्याचा जीव वाचवायच पाहिजे.
बरं, बरं. बरं.
मग लगेच त्याच्या नातेवाईकांना सांगितला आणि अमुक अमुक ह्याच तालुक्यातले भामटे लोक आणि ते त्या नातेवाईकांना घेऊन तिकडे गेले त्याला आणायला.
हं. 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 बरं.
त्याला आणायला गेल्याच्यानंतर मला म्हणतो ते चाल, पण म्हणला मी त्या कसाबखान्याच्या इथं मी आता मी मरेल तरी पाऊल देणार नाही.
हं, हं.
मी कसा आलो आहे माया म्हणला माहिती.
बरं.
मी
बरं, त्यानंतर लांडे साहेबांनी काय केलं मग?
लांडे साहेबांना मग आम्हाला उपोषणाला बसवायला सांगितलं.
हं. बरं.
पर आळ्याफाट्यापर्यंत गेलो पोलीस स्टेशनला.
बरं. हां, हां.
तिथे आम्ही गुन्हा दाखल केला, जुन्नरलाही गुन्हा दाखल केला.
हं. बरं. हं.
त्याच्यानंतर त्या माणसाला आम्ही लांडे साहेबांना विनंती केली, अरे बाबा इकडे इकडे काय खरं भानगड आहे सांग.
हं. हं, हं, हं. बरं.
मग तो आलाच नाही. मग उपोषणाला बसलो आम्ही.
बरं.
उपोषणाला बसल्याच्या नंतर मग त्यांनी तो आरोपी ह्या पोलिसांनी तो आरोपी जाऊन जुन्नरला आणला.
हं, हं. बरं.
जुन्नरला आणल्याच्या नंतर लगेच दुसऱ्या दिवशी सकाळची तिची रवानगी आपला येरवड्याला केली.
बरं.
आणि हे सगळं लांडे साहेबांमुळे, नाही तर आमच्या आम्हाला काय हो, कोणा दखल घेतली नसती आमची.
हे हे कोणामुळं झालं सगळं? बरं, बरं.
फक्त
बरं, आता मला एक सांगा, लांडे साहेबांचा स्वभाव कसा वाटतो तुम्हाला?
नाही, लांडे साहेबांचा स्वभाव मला मला स्वतःला एकदम चांगला वाटतोय.
बरं. मला एक सांगा आता जिल्हा परिषदेची निवडणूक लागते आणि त्याच्यामध्ये त्यांची सून उभी आहे. तर आपण कोणाला निवडून द्याल, कोणाला पसंती द्याल?
आता हे बघा, तसं पाहायला तर माई लांडे आहे ना, माई लांडे ही खूप सुशिक्षित पोरगी आहे आणि तेवढं शिक्षण एकाही महिलेचं नाही.
हो. बरं, बरं. बरं. हं, हं.
कारण मी तिची स्वतः विचारपूस केली, बाई तुझं शिक्षण बरं.
बरं, बरं, बरं.
विचारपूस करण्याऐवजी मी 5 वर्ष त्यांच्या संपर्कामध्ये आहे.
हं.
मला सगळं माहिती आहे.
बरं, बरं. बरं. मला एक सांगा आता, सुनीता बोराडे यांना ओळखता का तुम्ही?
नाही, अजिबात नाही, मी ओळखीतच नाही.
बरं. अच्छा.
मला एक सांगा आता वाढदिवसाच्या दिवशी जो अपघात घडला बघा.
हा घडला ना.
हां, तर त्या अपघाताचं काय राजकारण झालं का काय झालं?
अपघाताचं तसं पाहायला गेलं तर ते कार्यक्रमाच्या त्या गाड्यांच्या ताफेच्या लांब मागं होते.
हं. बरं.
ते काही तिथं जवळ नव्हते.
हं.
हा त्यांच्यातच तो गोंधळ झाला.
बरं.
पुढं पोरं नाचत होती.
हं, हं.
ते ताप्यावाल्यांचा कार्यक्रम चालू होता.
हं, हं, हं.
ते लांडे साहेबांना ते लांब मागं त्या तापेच्या मागं त्यांची गाडी आणि त्या त्या लांडे साहेबांना माहीतसुद्धा नाही हा प्रकार झालेला.
बरं, बरं.
म्हणजे हा राजकारणाशिवाय ते एवढ्या येरवडा जेलपर्यंत गेलेच नाही ना.
नाही, मग याच्यामध्ये राजकारण घडलं का काय घडलं? अच्छा. मला आता एक सांगा बाबा, ह्या निवडणुकीला आपल्या गोदरे गावातून अ, अ, त्यांच्या सुनबाईंना पाठिंबा की इतर कोणाला पाठिंबा काय सांगाल?
नाही, जास्त करून
हं.
माई लांड्यालाच.
धन्यवाद बाबा.